Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेहमीच कुकडीच्या पाण्यासाठी श्रीगोंद्यावरती अन्याय होत आहे. यावर्षी मागील आवर्तन हे 1 मार्च ते 7 एप्रिल दरम्यान झालं होतं. मात्र फक्त 6 दिवस हे पाणी श्रीगोंद्याच्या वाट्याला आलं. काही शेतकरी वर्गाच्या फळबागा आणि उभी पिकं पाण्यावाचून जळू लागली आहेत. आपल्या हक्काचं असणारे 6 ते 6.25 TMC पाणी, यामधनं आपल्या वाट्याला फक्त 2 ते 2.5 TMCच पाणी येत आहे. बाकी पाणी हे पुण्याचे नेते मंडळी वापरत आहेत असा आरोप शेलार यांनी केलाय. कालवा सल्लागार समितीवरती श्रीगोंदा तालुक्याचे सर्वात जास्त सदस्य आहेत. यामध्ये पदसिद्ध असणारे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, कुकडी कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप हे असताना देखील कोणीही कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी त्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी आग्रही भूमिका घेतली नाही असा आरोप शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. तर श्रीगोंदा तालुक्याला हक्काचं पाणी मिळावं आणि मागील आवर्तनामध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही म्हणून आवर्तनाची सुरुवात श्रीगोंदा तालुक्यापासून करण्यात यावी अशी मागणी घेऊन आंदोलन करणार आहोत असे शेलार यांनी म्हटलंय.
नमस्कार. सोमवार दिनांक 27 मे रोजी श्रीगोंदा तहसील कचेरीच्या समोर काँग्रेस पक्षाच्या वतीनं कुकडीचं आवर्तन त्वरित सोडण्यात यावं यासाठी आंदोलन करण्याचा, धरणं आंदोलन करण्याचा निर्णय झालेला आहे. उन्हाळी आवर्तन 1 मार्च ते 7 एप्रिलच्या दरम्यान झालं आणि त्या कालखंडामध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांना, फळबागांना पाणी मिळालंच नाही आणि म्हणून आज शेतकऱ्यांची सगळी उभी असणारी पिकं आणि फळबागा हे अत्यंत संकटात सापडलेले आहेत आणि म्हणून या फळबागांना, या उभ्या पिकांना आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यात असणारे सगळे स्रोत भरण्यासाठी तातडीने आवर्तन सुटलं पाहिजे. यासाठी 6 मेलाच आमचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांनी पत्र दिलेलं होतं. 20 मेला आंदोलन ठरलेलं होतं, मात्र निवडणुकीच्या कामात अधिकारी असल्यामुळे त्यांनी विनंती केली म्हणून 7 दिवसाची मुदत वाढवून दिली आणि 27 तारखेला या प्रश्नी आंदोलन ठेवलेलं आहे. श्रीगोंदा तालुक्याचं हक्काचं पाणी मिळावं, श्रीगोंदा तालुक्याला मागच्या आवर्तनामध्ये पाणी मिळालं नाही म्हणून सुरुवात श्रीगोंदा तालुक्यापासून करावी ही मागणी घेऊन 27 तारखेला आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर वादळाचा मोठा तडाखा श्रीगोंदा तालुक्यातल्या अनेक गावांना बसलेला आहे. प्रशासकीय यंत्रणेकडून पंचनामे अत्यंत संथ गतीने चाललेले आहेत. या वादळाचा तडाखा बसला, या तालुक्यातले लोकप्रतिनिधी मात्र त्या बाबतीत अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. त्या प्रश्नाच्या बाबतीत त्यांनी कुठलंही गांभीर्य घेतलेलं नाही आणि त्याच्यामुळे संथ गतीनं पंचनामे हे चाललेले आहेत. खूप मोठं नुकसान या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे, घरांची पडझड झालेली आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे. याचे तातडीनं शासनाने पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी देखील आम्ही या आंदोलनामध्ये त्या दिवशी करणार आहोत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.